नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आज आहे चार फेब्रुवारी, तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, सदुसष्टाव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता कोण ठरला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पृथ्वीराज मोहोळ. महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस यालाच राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा असे म्हटले जाते. आवृत्ती कितवी होती बघा, दोन हजार पंचवीसची ही सदुसष्टावी आवृत्ती होती. ठिकाण होते अहिल्यानगर. कालावधी होता एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी. विजेता ठरलेला आहे पृथ्वीराज मोहोळ, हा पुण्याचा आहे आणि उपविजेता ठरलेला आहे महेंद्र गायकवाड, हा सोलापूरचा खेळाडू आहे. तर बघा, महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस म्हणजेच सदुसष्टावा महाराष्ट्र केसरी कोण झालेला आहे? तर पृथ्वीराज मोहोळ. नेक्स्ट आहे, अंडर नाईन्टीन महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणी जिंकला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, Bharat. I C C under nineteen महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीस आवृत्ती होती दुसरी. कालावधी काय होता बघा, अठरा जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान हा आयोजित करण्यात आला. ठिकाण होते मलेशिया. यामध्ये सोळा संघ सहभागी झालेले होते. विजेता ठरलेला आहे भारत, उपविजेता ठरलेला आहे दक्षिण आफ्रिका. मालक मालिकावीर ठरलेली आहे त्रिशा गोंगडी, भारताचे खेळाडू आहे. तिने संपूर्ण विश्वचषकामध्ये तीनशे नऊ धावा केलेल्या आहेत, त्यामुळे तिला मालिकावीर घोषित करण्यात आले. तसेच सामनावीर ही त्रिशा गोंगडीलाच घोषित करण्यात आले. भारताची कर्णधार होती निकी प्रसाद. याआधी भारताने दोन हजार तेवीसमध्येही हा विश्वचषक जिंकलेला होता. म्हणजे पहिली आवृत्ती आणि दुसरी आवृत्ती दोन्ही विश्वचषक हे भारताने जिंकलेले आहेत. या विश्वचषकात वैष्णवी शर्माने सर्वाधिक विकेट घेतले असून तिने सतरा विकेट घेतलेले आहेत. अंडर नाईन्टीन विश्वचषकात शतक शतक झळकावणारी गोंगडी त्रिशा ही पहिली भारतीय फलंदाज ठरलेली आहे. नेक्स्ट आहे, जागतिक शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी मोहम्मद इम्रान खान मेवाती यांची निवड झाली आहे. ते कोणत्या राज्यातील आहेत? याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, राजस्थान. राजस्थानचे शिक्षक मोहम्मद इम्रान खान मेवाती यांची G M S education global teacher prize दोन हजार पंचवीससाठी निवड झाली आहे. या पुरस्काराची रक्कम एक दशलक्ष अमेरिकन डॉलर्स आहे. मोहम्मद इम्रान खान मेवाती यांच्या तंत्रज्ञानाच्या अभिनव वापरामुळे ग्रामीण शिक्षणाचा कायापाल कायापालट झालेला आहे. अकरा ते तेरा फेब्रुवारी दरम्यान दुबईमध्ये पुरस्कार विजेत्यांची घोषणा करण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, कच्छमधील गुनेरी गाव कोणत्या राज्यातील पहिले जैवविविधता वारसा स्थळ बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गुजरात. कच्छमधील गुनेरी गाव गुजरातचे पहिले जैवविविधता हेरिटेज साईट बनले आहे. या अनोख्या खारफुटीच्या परिसंस्थेचे जतन करण्याचे उद्दिष्ट आहे. गुनेरी गावातील बत्तीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर हेक्टर क्षेत्र अधिकृतपणे जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. जैवविविधता वारसा स्थळे ही अशी क्षेत्रे आहेत जिथे जैवविविधतेची पातळी खूप जास्त आहे. या ठिकाणी दुर्मिळ आणि लुप्तप्राय प्रजाती आढळतात. तर कच्छमधील गुनेरी गाव हे गुजरातचे पहिले जैवविविधता हेरिटेज साईट बनलेले आहे.
नेक्स्ट आहे, ओन्कोसो ओन्कोसेरियासिस दूर करणारा पाचवा देश कोणता बनला आहे? तर याचे एक उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक चार, नायजर हा देश. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक आरोग्य संघटनेने नायजरला ओन्कोसेरसियासिसचे उच्चाटन झाल्याचे घोषित केलेले आहे. म्हणजे या देशातून हा जो रोग आहे किंवा आजार आहे ओन्कोसेरसियासिस हा याचे उच्चाटन करण्यात आलेले आहे. हा आजार दूर करणारा हा नायजर हा आफ्रिकेतील पहिला आणि जगातील पाचवा देश ठरला आहे. हा रोग ओन्कोसेरका व्हॅल्युलस या परजीवीमुळे होणारा संसर्गजन्य रोग आहे. या संसर्गाला आफ्रिकन नदी अंधत्व असेही म्हणतात. हे जगातील संसर्गजन्य अंधत्वाचे दुसरे सर्वात सामान्य कारण आहे. इतर देश ज्यांनी ओन्कोसेरसिस काढून टाकले किंवा उच्चाटन केलेले आहेत बघा ते चार देश कोणते आहेत? इकोलंबिया, इक्वाडोर, ग्वाटेमाला आणि मेक्सिको. नेक्स्ट आहे, माउंट तारानाकीला कायद्यानुसार व्यक्ती म्हणून मान्यता देणारा पहिला देश कोणता ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक एक, न्यूझीलंड. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये न्यूझीलंडच्या माउंट तारानाकीला कायद्यानुसार व्यक्ती म्हणून मान्यता देण्यात आली आहे. आता हे तारानाकी मोआंगा म्हणून ओळखले जाईल. कायदेशीर व्यक्तिमत्व दिलेले हे न्यूझीलंडचे तिसरे नैसर्गिक वैशिष्ट्य आहे. याआधी न्यूझीलंडच्या वांगानुई नदी आणि ते उरेवेरा रेन फॉरेस्टलाही कायदेशीर व्यक्तिमत्व देण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, बी सी सी I पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये पॉली उमरीगर पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जसप्रीत बुमराह. बी सी सी I सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना सन्मानित करते. तर बी सी सी I पुरस्कार दोन हजार सहा सातमध्ये सुरू झाले. बी सी सी I पुरस्कार दोन हजार पंचवीस विजेते पाहूया. कर्नल सी के नायडू जीवनगौरव पुरस्कार सचिन तेंडुलकर यांना देण्यात आलेला आहे. पॉली उमरीगर पुरस्कार सर्वोत्कृ सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय क्रिकेट पुरुष जसप्रीत बुमराह याला तिसऱ्यांदा हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे पॉली उमरीगर पुरस्कार आहेत किंवा हे जे बी सी सी आयचे पुरस्कार आहेत हे दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठी दिलेले आहेत. आणि सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय क्रिकेटर पुरुष हा पॉली उमरीगर पुरस्कार हा जसप्रीत बुमराह याला देण्यात आलेला आहे आणि दोन हजार तेवीस चोवीससाठीचा हा त्याचा तिसऱ्यांदा पुरस्कार देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू महिला स्मृती मानधना, सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय पदार्पण पुरुष सरफराज खान, सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय पदार्पण महिला आशा शोभना, बी सी सी I विशेष पुरस्कार रविचंद्रन अश्विन. नेक्स्ट आहे, जागतिक पुस्तक प्रदर्शन दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोठे झाले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नवी दिल्ली. भारताच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनी एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे जागतिक पुस्तक प्रदर्शन दोन हजार पंचवीसचे उद्घाटन केले. यावर्षीची थीम होती पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनावर केंद्रित आहे. नॅशनल बुक ट्रस्ट इंडियाद्वारे आयोजित करण्यात आलेल्या शिक्षण मंत्रालयाचा एक प्रमुख कार्यक्रम आहे. यावर्षी वर्ल्ड बुक फेअरचा फोकस देश आहे रशिया, फ्रान्स, कतार, स्पेन, संयुक्त अरब अमिराती, सौदी अरेबिया आणि कोलंबिया यासह पन्नासहून अधिक देशातील आंतरराष्ट्रीय लेखक आणि वक्ते या मेळाव्याला सहभागी होणार आहेत.
नेक्स्ट आहे, भारत सरकारने अलीकडेच किती ठिकाणे रामसर साईट म्हणून घोषित केली आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चार ठिकाणे. दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भारत सरकारने तमिळनाडूमधील सक्करकोट्टई पक्षी अभयारण्य आणि थेरंगथंगल पक्षी अभयारण्य, सिक्कीममधील खेचोपल्ली वेटलँड आणि झारखंडमधील उधवा तलावाचा रामसर साईट म्हणून समावेश केलेला आहे. म्हणजे या चार साईट नवीन जोडण्यात आलेल्या आहेत. आता भारतातील रामसर साईटची संख्या एकोणनव्वद पोहोचलेली आहे. युनायटेड किंगडम एकशे पंच्याहत्तर साईट्स, मेक्सिको एकशे बेचाळीस साईट्स या दोन देशानंतर भारत हा जगातील सर्वाधिक रामसर साईट्स असलेला तिसरा देश बनलेला आहे. भारतातील रामसर साईट्सची सर्वाधिक संख्या तमिळनाडूमध्ये आहे. पाण्याने भरलेल्या जमिनीला पाणथळ जमीन म्हणतात. दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर रोजी इराणमधील रामसर शहरात ओल्या जमिनींचे संरक्षण करण्यासाठी रामसर करारावर स्वाक्षरी करण्यात आलेली होती. सिक्कीम आणि झारखंडमधील ही पहिली रामसर साईट आहे. सिक्कीममधील कोणते आहे बघा, खेचोपल्ली वेटलँड आणि झारखंडमधील उधवा तलाव. तर हे या दोन राज्यातील पहिली रामसर साईट्स आहेत. नेक्स्ट आहे, अंतराळात सर्वाधिक प्रदीर्घ स्पेस वॉक करणारी महिला कोण बनली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सुनीता विल्यम्स. सुनीता विल्यम्स अंतराळात सर्वात जास्त वेळ स्पेस वॉक करणारी महिला ठरली आहे. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर पाच पॉईंट पाच तासांचा स्पेस वॉक केलेला आहे. या मोहिमेदरम्यान सुनीता विल्यम्सने आतापर्यंत एकूण बासष्ट तास सहा मिनिटांचा स्पेस वॉक पूर्ण केला आहे. अशा प्रकारे त्याने पेगी विटसन, अमेरिके अमेरिकेचे आहे ही शास्त्रज्ञ पेगी विटसन यांचा ते साठ तास एकवीस मिनिटांचा स्पेस वॉकचा विक्रम मोडलेला आहे. तर सुनीता विल्यम्स यांनी अंतराळात सर्वात जास्त वेळ स्पेस वॉक करण्याचा महिलांचा विक्रम केलेला आहे. नेक्स्ट आहे, एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग कितव्या वेळी अर्थसंकल्प सादर केला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आठव्यांदा. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सलग आठव्यांदा अर्थसंकल्प सादर केला आहे. निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पीय भाषणात गरीब, तरुण, अन्नदाता आणि महिलांचा समावेश केला होता. त्यांनी एकूण सत्तेचाळीस लाख सोळा हजार चारशे सत्त्याऐंशी कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला आहे. तर बघा, या अर्थसंकल्प किंवा बजेटमध्ये मोबाईल फोन आणि ई कार स्वस्त होणार आहेत. जलजीवन मिशन कार्यक्रम दोन हजार अठ्ठावीस पर्यंत वाढवण्यात आला. किसान क्रेडिट कार्ड मर्यादा तीन लाख रुपयांवरून पाच लाख रुपये करण्यात आली. वैद्यकीय उपकरणे आणि कर्करोगाची औषधे स्वस्त होणार आहेत. नेक्स्ट आहे, नुकतेच नवीन चावला यांचे वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी निधन झाले, ते कोण होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मुख्य निवडणूक आयुक्त. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नवीन चावला यांचे वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी निधन झाले. ते माजी मुख्य निवडणूक आयुक्त होते. त्यांनी दोन हजार पाच ते दोन हजार नऊ दरम्यान निवडणूक आयुक्त म्हणून काम केलेले आहे. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीवर त्यांनी देखरेख केली. एप्रिल दोन हजार नऊ ते जुलै दोन हजार दहा पर्यंत त्यांनी मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिले. ते अरुणाचल प्रदेश, गोवा, मिझोराम आणि केंद्रशासित प्रदेश कॅडरचे एकोणीसशे एकोणसत्तर बॅचचे निवृत्त I S अधिकारी होते. त्यांनी सात राज्यातील विधानसभांच्या सार्वत्रिक निवडणुका घेतल्या. त्यांनी तृतीय लिंग मतदारांना इतर या श्रेणीमध्ये मतदान करण्यास प्राधान्य दिले.
नेक्स्ट आहे, अलीकडेच भीक मागणे हा गुन्हा ठरवण्यासाठी कोणत्या देशाने पुढाकार घेतला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पाकिस्तान. इराक आणि मलेशिया देशांकडून प्राप्त झालेल्या तक्रारीनंतर पाकिस्तानने संघटित भीक मागणे गुन्हेगारी करण्याची योजना आखली आहे. पाकिस्तानने चार हजारहून अधिक भिकाऱ्यांना नो अप्लाय नो फ्लाय लिस्टमध्ये टाकलेले आहे. सौदी अरेबियाने सप्टेंबरमध्ये पाकिस्तानला मक्का आणि मदिना या पवित्र शहरांमध्ये भीक मागण्यासाठी उमरा आणि हज विजाचा गैरवापर करण्यापासून रोखण्याचा इशारा दिला होता. या अंतर्गतच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक पाणथळ दिवस कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन फेब्रुवारी. जागतिक पाणथळ क्षेत्र दिवस दरवर्षी दोन फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. हा दिवस दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर रोजी पाणथळ भूभागावरील अधिवेशन स्वीकारण्याची तारीख आहे. दोन हजार पंचवीसची थीम आहे आमच्या सामान्य भविष्यासाठी पाणथळ प्रदेशांचे संरक्षण. नेक्स्ट आहे, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये प्रयागराज येथे महाकुंभ दरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीची चौकशी करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या न्यायिक आयोगाचे प्रमुख कोण बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, हर्ष कुमार. एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रयागराज येथील महाकुंभ येथे झालेल्या चेंगराचेंगरीची चौकशी करण्यासाठी उत्तर प्रदेश सरकारने न्यायमूर्ती निवृत्त हर्षकुमार यांच्या अध्यक्षतेखाली तीन सदस्यीय न्यायिक समिती स्थापन केली आहे. या चेंगराचेंगरीत तीस जणांचा मृत्यू झाला होता तर सात जण जखमी झाले होते. चौकशी समितीचे सदस्य कोण आहेत बघा, तीन सदस्य आहेत. न्यायमूर्ती निवृत्त हर्षकुमार हे अध्यक्ष आहेत, माजी पोलीस महासंचालक व्ही के गुप्ता आणि निवृत्त I S अधिकारी डी के सिंग. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.